S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर कॉलनी येथील चाळीस वर्षे जुने बांधकाम कोसळले, मोठा अनर्थ टळला. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनी येथील आनंद छाया परिसरामध्ये तब्बल चाळीस वर्षांपूर्वी ड्रेनेजच्या टाक्या बांधण्यात आल्या होत्या. कालांतराने घरमालकांनी येथे आर सी सी बांधकाम केले होते. मात्र या चाळीस वर्षांपूर्वींच्या टाक्या बुजविल्या नाहीत. आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास या टाक्यांचा अचानक स्लॅब कोसळला. त्यामुळे हे घरे पडतात की काय आणि मोठा अनर्थ होतो की काय असा प्रश्न सर्वांना पडला होता. वास्तविक पाहता घरमालकांनी या टाक्या बुजविणे गरजेचे होते, मात्र त्यांनी या न बुजवल्यामुळे या जीर्ण झालेल्या टाक्यांचा स्लॅब कोसळला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी यामध्ये झाली नसल्याने, परंतु स्वतःची सुरक्षा देखील नागरिकांना करता येत नाही काय असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.